नमस्कार, आपण आला आहोत डिंगोरे या गावामध्ये. या ठिकाणी एक वाटाण्याचं शेती पीक घेतलेलं आहे. ते शेतकरी माझ्यासोबत आहेत. हे वाटाण्याचं पीक कशा प्रकारे त्यांनी घेतलं, लागवड कधी केली, कुठलं बियाणे निवडलं, जमिनीचा प्रकार कोणता, खत औषधाची फवारणी कशी आणि यामधून त्याला आर्थिक उत्पन्न किती भेटणार आहे, या सगळ्या बाबी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, जालिंदर मारुती लोहोटे.
मला सांगा, याची मशागत तुम्ही कशा प्रकारे केली या वाटाण्याची?
आम्ही मशागत काही एक फन्नी मारली होती, रोटर मारला, पेरणी.
पण मला हे सांगा की या वाटाण्याच्या पिकाला कुठल्या प्रकारची आपण जमीन
पाणी धरलं.
साधारणतः वाटाण्याची शेती जी आहे आपण कुठल्या हंगामात करू शकतो?
वो काम चालू राहते होय तिकडे.
ही वाटाण्याची शेती कोणत्या बी बघा ह्याच्यात चालते, तर हे पिरियड बघून बघ करावं लागते. 40 ते 42 दिवसात वाटाणा निघतो. त्या पिरियडमध्ये जसं आपण हे पित्तरपाट बघतो, नवरात्र बघतो, या पित्तरपाटामध्ये आलं पाहिजे. म्हणजे तारीखवार बघून पेरायची.
साधारणतः तुम्ही ही लागवड किती तारखेला केली होती?
आणि ही लागवड आता 40 दिवस झालेत लागवड करून,
हां, मग आता आता वाटाणा तुमचा काढायला आला असेल.
42 दिवस. हा, काढायला आता चालूच करायचं 2 दिवस.
हां ना. हे वाटाण्याचं बियाणं, मजुरी आणि खत औषधाचा तुम्हाला किती खर्च येतो?
बियाणं हे आमचं काहीतरी 6,000 रुपयाचं झालं होतं. 220 रुपये किलो आहे, गोल्डनचं आहे.
हां हां,
और बाकी सगळा खर्च धरून एक 25-1 हजार रुपये एकरी होतं खर्च सगळा, बी, खत, औषध.
खर्च. आणि मग तुम्हाला ह्यामधून तुम्हाला अपेक्षित उत्पन्न किती भेटू शकतं?
आम्हाला उत्पन्न याचे किती 1.5 ते 1.75 लाख रुपये होते.
त्यांचं पाणी
1200 रुपये, 1300 रुपये बाजार आहे.
आपल्या भागामध्ये या शेतातला वाटाण्याचं जास्त पीक होतं का, कसं होतं काय?
10 वाटाण्याचं पहिलं भरपूर पीक होत होतं, पण आता हे निसर्गापुढं थोडंसं आता कमी, ह्या वर्षी कमी झालं. नाही तर गेल्या वर्षी जवळजवळ 25% वाटाणे होते इथं. पण ती गेल्या वर्षी जसा पाऊस झाला तसे वाटाणे गेले. आता ठराविकच ठिकाणी, नाही तर बाकी लोकांनी सोयाबीन पेरून.
याला आता बाजार कशा प्रकारे भेटतो आपल्याला मार्केटमध्ये?
आता 10 किलोला 1300-1400 रुपये बाजार भेटतो. 10 किलो वाटाण्याला 1300, 1400 रुपये, 1500 रुपये असे.
आता यानंतर वाटाणा काढल्यानंतर तुम्ही कुठलं पीक घेणार?
आता कांदे, हा डायरेक्ट कांदे.
कांदेच घेणार.
मग आता याला डायरेक्ट रोटर मारायचा, नांगरून टाकायचे आणि डायरेक्ट कांदे.
आपण पाहिलं की अगदी 25,000 रुपये बियाण्यापासून, लागवडीपासून, फवारणी असेल, खुरापणी, मजुरी असेल, खत औषधे असतील, ह्या सगळ्यांना फक्त 25,000 रुपयाचा खर्च आलेला आहे.
फवारणी, खुरापणी सगळं असं.
आणि ह्या 40 ते 45 दिवसाच्या पिकामधून त्यांना कमीत कमी 1.5 ते 1.75 लाख रुपयाचा नफा भेटणार आहे. माझे सर्व शेतकरी बांधवांना विनंती असेल की अशा प्रकारे तुम्ही पीक निवडा जे जे कमी दिवसामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे नफा भेटू शकतो, त्याला कमी प्रकारे खर्च असेल, अशा प्रकारे तुम्ही पिकं तुम्ही निवडू शकता. आणि वाटाणा त्यामधलं हे एक महत्त्वाचं पीक मानलं जातं की ज्या सीझनला हे पीक करायचं असेल त्या सीझनला तुम्ही ते पीक करू शकता. आणि या ठिकाणी त्यांनी सांगितलं की पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे.
आपण पाहू शकतो की ह्या ठिकाणी ही काळवट रान आहे, तरी देखील आपण यांनी ह्या ठिकाणी वाटाण्याचं पीक हे यशस्वीरित्या यांनी घेतलेलं आहे.
ना.
हा सुंदर मागे त्यांचा प्लॉट आहे सगळा, आपण पाहू शकतो सगळा प्लॉट. त्याच्यामध्ये त्यांनी आता ह्या वाटाणा त्यांचा हार्वेस्टिंगला आलेला आहे. आपण त्यांना ह्या वाटाणा पिकातून कमीत कमी ह्या 40 ते 45 दिवसामध्ये त्यांना 1.5 ते 1.75 लाख रुपयाचा नफा भेटणार आहे. शेतकऱ्यांनी अशाच पिकाची निवड करा आणि तुम्ही पाहत राहा फक्त JUNNAR DIARY, प्रत्येक विश्वासू साक्षीदार.